असा कार्यक्रम आपला आधी होत नव्हता, आता होतोय. मग तुला काय म्हणणं आहे, चांगला आहे की नाही?
चांगला आहे, चांगला आहे बाबा, चांगला आहे.
मग गावाच्या एकीसाठी चांगला आहे काय?
चांगला.
मग
देवाला बोल पावन हो र बाबा.
नवीन कार्यक्रमाला आता पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. बहिरेश्वर महाराज की, जोगेश्वरी माते की. नमस्ते मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी तुमचा होस्ट शुभम गणेश मोकल तुमचं diwali विशेष या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज माझ्या गावामध्ये लक्ष्मीपूजन निमित्त भव्य दिव्य असा dipotsav सोहळा आम्ही साजरा करणार आहोत. मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमाची आमची तयारी चालू आहे, पोरांची तयारी चालू आहे. थोडंसं नियोजन आम्ही करतो आहे या कार्यक्रमाचं आणि मंदिराच्या परिसराची साफसफाई सध्या सुरू आहे. आमच्या गावचे तरुणांचे आधारस्तंभ अरुण दादा आहेत आमच्यासोबत. साफसफाई चालली. तर मितेश आहे, अर्धी पोरं वरती आहेत. तोपर्यंत तुम्हाला मी आमच्या गावचं मंदिर दाखवतो. हे आमची आजची तयारी, कंदीलसुद्धा लावायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची थीम आहे त्याच्यावर भगवा असा कंदील आणि आमच्या गावचे ग्रामदैवत श्री बहिरेश्वर महाराज. इकडे महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. छोटंसं एक शिवलिंग पाहू शकतो. छोटीशी नंदीची मूर्ती आहे, नंदी भगवान. असं आहे आमचं मंदिर. आणि हे आमची कमाई, मेहनतीची कमाई, आमच्या पोरांची कमाई, ट्रॉफी, जे प्रत्येक मंदिराची शान असते, प्रत्येक मंदिराची शोभा वाढते अशा आमच्या ट्रॉफीज. क्रिकेट असो किंवा कबड्डी असो, आमच्या गावची पोरं नेहमीच आपल्या गावासाठी, या मंदिरासाठी ट्रॉफी आणण्याचं काम करत असतात. असा आमचा ट्रॉफीचा कलेक्शन. अजून बऱ्याच ट्रॉफी होत्या, पण मंदिर साफसफाईमुळे बऱ्याचशा ट्रॉफ्या तुटल्या गेल्या आहेत. तर जाऊया आपण मंदिराच्या वर, आता कशा प्रकारे तयारी चालू आहे. सध्या लाईटिंग सुरू आहे. पण आता आपण मंदिराच्या वर आलो आहे. या ठिकाणी लाईटिंगचं काम सुरू आहे. आमच्या मंदिराचा घुमट आणि कलश, अष्टविनायकची थीम आहे. आणि असा आमच्या गावाचा इथून दिसणारा नजारा, शिवगाव.
पावसाचं थोडंसं वातावरण झालं आहे, त्यामुळं थोडीशी हवामान हवामानामध्ये खराबी दिसत आहे, हवामानामध्ये बदल दिसत आहे. मात्र सुंदर असं आहे आमचं निसर्गरम्य असं गाव. पाहू शकतो. मित्रांनो, dipotsav निमित्त मंदिराच्या चारी बाजूला दिवे लागणार आहेत. सर्व त्या ठिकाणी तुम्ही रात्री दिवे पाहू शकता. आपण आपल्या ब्लॉगमध्ये दिवे पाहणार आहोत संपूर्ण मंदिरभर आणि त्या ठिकाणी rangoli सुद्धा काढण्यात येणार आहे.
Three thousand years later.
मित्रांनो, आता आपली सुरुवात झाली दिवे लावायला. दिवे ठेवून घेते, नंतर सर्व आल्यानंतर एकत्रित दिवे प्रज्वलित करण्यात येतील. सुंदर अशी आपल्या बहिरीदेवाची rangoli काढली या ठिकाणी. rangoli आर्टिस्ट अवंती म्हात्रे आणि किमया पाटील. हळूहळू आता आपल्या गावातील पब्लिक जमायला सुरुवात झालेली आहे आणि दिवे रचायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता आपला दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सुद्धा सुरू होणार आहे.
गावामध्ये आपल्या लाईट नसल्या कारणाने थोडीशी तारंबळ उडाली आहे, मात्र स्पीकर वगैरे लावू शकत नाही. मात्र शांतीमध्ये सध्या कार्यक्रम आपल्याला पार पाडायला लागेल. मात्र आपल्या मंदिरामध्ये इन्व्हर्टर असल्या कारणाने मंदिरापुरती आपली रोषणाई आहे. हा. आयो भेटले विजय आहे. आयुष्य आयो, कसा वाटतं कार्यक्रमाबद्दल आपला दोन शब्द बोल video.
नको नको, ए बाबा, आई बाई, कारा कर रे, बाई बाई कारा कर.
आपला
नको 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 नको.
तिला काय करेल तू बोल. आपला कार्यक्रम आहे, कसं वाटतं देवाला पोराने आपला आयोजित केलाय दोन तीन वर्ष.
मस्त मस्त मस्त. हा बरोबर आहे. देवाला बोल पावन हो लवकरच.
असा कार्यक्रम आपला आधी होत नव्हता, आता होते.
हा होतंय.
मग तुला काय म्हणणं आहे, चांगला आहे की नाही?
चांगला आहे, चांगला आहे बाबा, चांगला आहे.
मग गावाच्या एकीसाठी चांगला आहे काय?
चांग चांगला.
मग
देवाला बोल पावन हो र बाबा लवकरच.
तर मित्रांनो आपल्या आता दीप प्रज्वलनाला सुरुवात झाली आहे, दिवे पेटवायला सुरुवात झाली आहे. तर आपल्या आता गावाची पोरा पेटवत. ए पेटव, अरे पेटव लवकर. यांनी मस्त ओम बनवलेलं इथं. आव्या वृषाल आणि तुषार ओम बनवलेलं आहे. आणि आमच्या गावातला ब्लॉगर ब्लॉगर आपला नाव सांग आपला इंस्टाग्राम पेजचा. आपला भाऊ सध्या इंस्टावरती खूप फेमस होत चालला आहे. दिवसेंदिवस आपली आगरी कोळी जो आपला समाज आहे तो समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करते आदर्श म्हात्रे, आमच्या शिवगावचा स्टार आणि ते एक हँडसम पर्सनॅलिटी आहे. आदू म्हात्रे ब्लॉग्सचा इंस्टाग्राम अकाउंट आहे, तुम्ही जाऊन त्याच्या I Dila follow करा आणि चांगले चांगले कंटेंट तुम्हाला आगरी कोळी भाषेवर तुम्ही फनी ब्लॉग्स पाहायला मिळतील. ठीक आहे, I D बघा,
लवकर तीन के
तीन केचा टप्पा पार पाडणार आहे आदू म्हात्रे अगदी थोड्याच वेळात. आपल्यासोबत प्रमोद आहे, तुम्हाला कसं वाटतं हा उपक्रम पोरांचा?
चांगला वाटतंय.
दोन शब्द सांगा. आता आपला यंदाचा पाचवा वर्ष आहे, तर काय बोलाल या उपक्रमाबद्दल? दिवाळीनिमित्त आपण लक्ष्मीपूजन निमित्त हा कार्यक्रम आयोजित करतो तो.
मुलांचं हे चांगलं वाटते, कार्यक्रम करतात ते. आम्हाला मुलांनी असं सहकार्य कार्यक्रमासाठी चांगलं वाटतं आम्हाला.
तर मित्रांनो, आता आपल्या शिवगावातली आपली यंगस्टर मंडळी आपल्यासोबत आहेत. तर हा उपक्रम ज्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आपल्या शिवगावातली पोरं सगळी यंग पोरं आपल्यासोबत आहेत. आता तुम्हाला कसं वाटतंय, पाच वर्ष आपल्या कार्यक्रमाला झाली सादर हे सुरुवात करून, तर याच्या मागचा उद्देश काय होता तुमचा?
उद्देश असे की नवीनच काहीतरी गावामध्ये करायचं होतं. त्या आम्ही या नवीन कार्यक्रमाला आता पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा पाच वर्षाचा कार्यक्रम आता साजरा होत आहे.
ओके, तर तुम्ही छान पद्धतीने असे दिवे बघू शकता संपूर्ण मंदिरावर, तसेच मंदिराबाहेर सुद्धा दिवे लावण्यात आलेले आहेत आणि आता दीप प्रज्वलनाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आमच्या या गावचं मंदिर. तर मित्रांनो, ही आपण ही जी सुंदर rangoli पाहतो, आपल्या बहिरीदेवाची rangoli काढली या ठिकाणी आपल्या बहिरेश्वर मंदिरामध्ये आणि या rangoli मागचे कलाकार आपल्यासोबत आहेत. या चौघे जणींनी आणि यांच्यासोबत एक अवंती एक आहे, या पाच जणींची मेहनत आहे आणि दरवर्षी ही मेहनत आहे या मंदिरामध्ये rangoli काढण्यासाठी या पोरी घेत असतात. तर तुम्हाला किती टाइम लागला ही rangoli काढण्यासाठी? दोन तास. ॲक्च्युली ह्या मुली rangoli मंदिराबाहेर काढणार होत्या, मात्र पावसाचा वत्ते आल्या कारणाने ही जी आपल्या देवाची rangoli त्यांनी मंदिराच्या आतमध्येच काढलेली आहे. सुंदर अशी rangoli तुम्ही पाहू शकता. आणि ह्या rangoli मागचे कलाकार, मागचे किती वर्ष तुम्ही rangoli काढताय? तीन वर्ष. तीन वर्ष ही या ठिकाणी आपली कला सादर करतायत. फार अशी सुंदर अशी rangoli पाहू शकता. अगदी हुबेहूब बहिरीदेवाचं त्यांनी या ठिकाणी चित्र काढलेलं आहे आणि या समोर असा आपला बहिरीदेव. तर मंडळी, मंदिराच्या चारही बाजूला आपण या ठिकाणी पाहू शकता दिव्यांची रोषणाई करण्यात आलेली आहे आणि आपल्या बहिरीदेवाचं मंदिर दिव्यांच्या या रोषणाईमध्ये झगमगून निघालेलं आहे. मंदिराच्या वर सुद्धा दिवे लावण्याचं काम करण्यात आलेलं आहे. रोषणाईला सुरुवात झालेली आहे, फटाक्यांच्या आतिषबाजीला सुरुवात झाली या ठिकाणी.
घे उलटा फिलटा भरलो नाही. हा काय हे आलं बघ, कली आलं बघ. भरू दे होईल आता.
जय श्रीराम. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला आकाश कंदील सोडायचा टाइम आलेला आहे आणि पहिला आपला लँडलाईन चाललेला आहे आणि हे या ठिकाणी सुद्धा पाहू शकता.
Once more! Once more! Once more! ये भगवान क्या जुल्म है.
तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम आयोजित करण्यामागे ही सर्व तरुण मंडळी होती आणि आपण आमच्या गावचे सर्व तरुणांचे आदरस्तंभ आता अरुणदादा आपल्यासोबत आहेत. तर अरुणदादा, मला विचारायचं की तुम्हाला आपल्या तरुण पोरांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम कसा वाटला?
हा आपला कार्यक्रम जो आहे तो फार सुंदर आहे. कारण काय झालं आहे, आता सध्या सर्व ठिकाणी राजकीय वातावरणामुळं एकोपा राहिलेला नाही, कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडला जात नाही. या कार्यक्रमामुळं आपली तरुण पिढी जी आहे ती एकत्रित येते आणि कोणताही याच्यापुढे सांस्कृतिक कार्यक्रम हा एकत्रित साजरा करून एक चांगली गावाची आपल्या प्रगती साधू शकतो आपण.
नक्कीच. आणि या सर्व मुलांनी घेतलेली दोन दिवस मेहनत याबद्दल तुम्हाला काय बोलायचं? कारण की प्रत्येकजण कामानिमित्त व्यस्त असतो आपल्या कामामध्ये, पण तो आपला व्यस्त वेळ काढून सर्व पोरांनी मेहनत घेतली एक आता गेले एक दोन दिवस, तर त्याबद्दल सुद्धा पोरांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनासाठी काय म्हणा म्हणशील?
फार खूप खूपच मेहनत घेतली, कारण खूप शॉर्ट पिरियडमध्ये आपण ही तयारी केली सगळी. काल दुपारी साधारण आपला मॅसेज पडला, त्याच्यानंतर मुलांनी जी तयारी केली, म्हणजे आर्थिक असो किंवा इथे कामकाज असो, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व बाजूनी सर्व मुलांनी नवीन पिढीने चांगली तयारी केली, म्हणून आपला हा कार्यक्रम आज सुव्यवस्थित एकदम पार पडलेला आहे.
आणि तर मग यंदाचा हा तुमचा नियोजन बघून पुढच्या वर्षीची काय तुमची तयारी असेल, तर तू आपल्या तरुण पोरांना काय संदेश देशील की पुढच्या वर्षी हा कार्यक्रम अजून कसा चांगला करता यावा, याच्याबद्दल काय म्हणशील?
हा ॲक्च्युली आमच्यामध्ये थोडं म्हणजे विचार विचारणा झाली आहे, अजून आपला कार्यक्रम याच्यापुढे कसा फुलला जाईल, अजून कसा वाढला जाईल, त्यासाठी आम्ही एक छोटंसं नियोजन केलं आहे. पुढे पुढल्या वर्षी आम्ही दिवाळीची पहाट म्हणजे पहाटेचा कार्यक्रम जो असतो तो सकाळी साधारण चार वाजता सुमधुर संगीताचा कार्यक्रम असतो, तो नियोजित करण्याचा आम्ही ठरवलेला आहे.
ओके, धन्यवाद. छान असं नियोजन आपण पुढच्या वर्षी जर सर्वांचे साथ लाभले तर आपण याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम नक्कीच पार पाडू.
नक्कीच.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद. चांगली माहिती दिली. बहिरेश्वर महाराज की, जोगेश्वरी माते की.